आत्मा नमस्ते. तर बघा, आपण आता कॅन्डल रेकी केली आहे. पहिला अनुभव, पहिल्यांदा तुम्ही कॅन्डल द्वारा ऊर्जा दिली आहे तुमच्या व्यवसायाला म्हणूया, तुमच्या विशिष्ट कामासाठी म्हणूया. आता मी तुम्हाला प्रत्येकाला पहिले तर आपल्या मंजुश्री इन्स्टिट्यूटमध्ये जणू दिवाळी साजरी होत आहे असं वाटतंय आपल्याला, हो ना? तुमचे सगळ्यांच्या कॅन्डल दाखवायचे आहेत. बघा, माझे सगळ्यात पहिले दाखवते तुम्हाला. वाव, दिसते?
खूप छान. हा, खूप छान.
खूप छान आहे ना?
खूप छान, खूप छान.
खूप सुंदर. येस, किती सुंदर आभा आला आहे ना?
एकदम. हा.
हा, दाखवते ना तुम्हाला.
असं वाटतं की कोणता तरी असा ग्रह आहे.
नक्कीच. आता मी प्रत्येकाला स्पॉटलाइटला घेते, बाकीच्यांनी फक्त माईक बंद करा. ओके. वाव, कुंदा कदम, कुंदा कदम. वाव. <laughs> येस. सरिता, खूप सुंदर, खूप सुंदर. बारकाईने बघा, तुमच्या रूममध्ये तरी खूप सारा उजेड आहे. येस, दिसते तुम्हाला? किती छान दिसते ती. श्वेता कदम, खूपच सुंदर. चारही बाजूनी जणू सात सात आभा आल्या, सात लेअर आल्या आहेत त्याला, हो ना श्वेताच्या? खूपच सुंदर,
छान छान.
खूप सुंदर. वाव, काय आहे हे? मनाली, खाली घ्या, थोडीशी खाली घ्या, अधिक तुमचे कॅन्डल खाली घ्या. वा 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 वा, खूपच सुंदर. वाव. येस. कल्पना, वाव, दिसते तुम्हाला एक छोटीशी कॅन्डल काय दाखवते तुम्हाला हे? ओके, ऊर्जा दिल्यामुळे, ऊर्जावान केल्यामुळे आहे ना? आहे ना मज्जा? आहे की नाही? हा. स्वप्नाली, वाव स्वप्नाली, खूप सुंदर, खूप सुंदर. अश्विनी, मी प्रत्येकाला घेते, जर शेवटी कोणी राहिलं तर मला नक्की माईक सुरू करा. <gasps> दिसते अश्विनी स्वतःला? कुठे आहे ज्योत? ज्योतच नाही दिसत आहे, फक्त आणि फक्त खूप मोठा प्रचंड प्रकाश. खूप छान. हो ना, अशीच दिसते ना? <laughs> मी तेच म्हटलं दाखवते तुम्हाला तुम्ही काय केलं तर. अधिक अधिक कोण आहे? एक मिनिट. माया, मध्ये माईक चालू बंद नका करू. वाव, काय जळते ती संथ, मोठी मोठी, अधिक मोठी मोठी होणार माया ती. हा, तुम्ही हात तसाच ठेवा, तसाच ठेवा. खूप सुंदर, खूप छान, खूप छान, खूप सुंदर. भाग्यश्री, खूप छान. वाव. <laughs> तनया, तनयाची कॅन्डल बघूया आपण. वाव तनया, दिसते तुला? किती लेअर दिसत आहे? खूप, हो ना? तनया, सुष्मिता, सुष्मिता, सुष्मिताचे तर मगा मला दोन दिसल्या होत्या जणू.
हा, अगोदर दोन पेटवल्या होत्या मॅम.
अच्छा अच्छा अच्छा, खूप सुंदर, खूप सुंदर सुष्मिता, बहुत बढ़िया. अर्चना, वाव, दिसते अर्चना? खूप छान, खूप छान. राजन सर, दिसते सर तुम्हाला तुमची कॅन्डल? वाव, खूप छान, खूप छान. अच्छा, आता कोणी राहिलं का कॅन्डल दाखवायचं? सरिता राहिल्या आणि रुपा राहिल्या. वा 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 वा, सरिता. <laughs> येस, खूप सुंदर. आणि रुपा, रुपा,
मॅडम, माझा आणि सरिताचा पुन्हा दाखवा जरा, कारण माझं दिसलंच नाही, काहीतरी मध्ये आलं होतं.
रुपा. दिसलं सर आम्हाला सगळ्यांना दिसलं. हा, खाली रुपा,
नाही, मला नाही दिसलं, काहीतरी चौकोन आला होता मध्ये.
मला पण नाही दिसलंय.
रुपा खाली घ्या थोडस. हा, अधिक समोर थोडस. येस, दिसते आता रुपा तुम्हाला तुमची कॅन्डल? वाव, खूप छान, खूप छान. तनयाची दाखवली, ईशा राहिली हो ना? ईशा राहिली. ईशा, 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 तुझा व्हिडिओच बंद झाला बाळा. एक मिनिट. ईशा नाही, एक मिनिट, एक मिनिट हा.
मॅडम.
हो सर, एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट. हा, दाखवलं ना सर मी तुम्हाला दोघांनाही.
नाही, माझ्या इथे काहीतरी आलं होतं ब्लॅक संपूर्ण काहीतरी, मला दिसलंच नाही.
बरं सर, काही हरकत नाही. हा, हे बघा सर तुमची आता. एक मिनिट, बघा सर, दिसते?
हा.
येस, खाली घ्या सर, थोडीशी खाली साईडला.
हा.
हा, आता दिसेल तुम्हाला. ओके.
मॅडम, माझी पण दाखवा.
खूप सुंदर, खूप सुंदर.
मॅडम, माझी पण दाखवा.
कोणाची राहिली दाखवायची?
जरा सरिताची पण दाखवा मॅडम.
मॅडम, माझी दाखवा.
मनालीची दाखवली ना, मनाली हे काय तर.
मला नाही दिसलं मॅडम.
मॅडम, सरिताची दाखवा एकदा.
हा, हे घ्या.
सरिता लाईट काढलाय मी आता.
मनाली दिसली?
पहिल्या स्क्रीनवर आहे मनाली, तुम्ही स्पॉटलाइटला आहात. ओके, हा, खूप सुंदर. आता सरिता, खूप छान, खूप छान, मस्त.
असं.
चला आता तुमच्या कॅन्डल ठेवून द्या. अरे कोणी राहिलं का त्यांची दाखवलीच नाही मी? दाखवली आहे बघा. एका कॅन्डलला ऊर्जा दिली आणि ऊर्जा दिल्यामुळे काय बरं फरक पडतो? केवढीही ऊर्जावान होते, होते ना?
हं, हं.
येस.
हो, हो.
तर ही कार्य सुद्धा अशीच करते. मी तुम्हाला फक्त येथे हिचा प्रकाश, याची एनर्जी, मनालीची कॅन्डल तर खूपच वेगळी दिसते अजूनही. बघा तुम्हाला सगळ्यांना बघा.
हां, हो, हो, हो.
<laughs> खूपच.
हं.
तर
उंच उंच जाते मॅम.
अशी जर काय आपण ऊर्जा दिली तर मला तुम्हाला असं दाखवता येतं की आता या कॅन्डलमध्ये काय फरक झाला. ही ज्योत मी तुम्हाला दाखवू शकते, पण या कॅन्डल द्वारा दिलेली ऊर्जा किंवा नकारात्मक ऊर्जा केलेल्या नष्ट ह्या कशा होतील, तर आपल्याला हळूहळू याचा रिझल्ट येईल, बरोबर ना? ह्या ज्याही कारणासाठी तुम्ही ऊर्जा देत आहात त्या कारणासाठी ती ऊर्जा कशी इफेक्ट करते हे तुम्हाला हळूहळू कळेल, हो ना? कॅन्डल रेकी 21 दिवस, 9 दिवस अशी करायची असते सारखी एका विशिष्ट कामासाठी. काय तर खूप खूप पॉवरफुल हा प्रोटोकॉल आहे. तुम्ही जेव्हा करसाल तेव्हा तुम्ही सांगसाल, एखादं मोठं काम आहे ज्या कामासाठी आपल्याला खूप मोठी मेहनत लागते, त्या कामासाठी आवर्जून आपण कॅन्डल रेकी करावी. ओके, एखादा व्यक्ती खूप आजारी आहे, जास्त आजारी आहे, त्याला ऊर्जा देण्यासाठी कॅन्डल रेकी करावी. ओके, ईशा, तू स्पॉटलाइटला केलं की तुझ्याकडे तू रिमूव्ह होऊन जाते बेटा, त्यामुळे तशीच तुझी कॅन्डल खूप छान दिसते, खूपच सुंदर दिसते. पण स्पॉटलाइटला घेतलं की ईशाकडे लक्षच नसते. हा, थोडी लो आहे बेटा नेटवर्क तुझ्याकडे. खूप सुंदर, खूप सुंदर. घग ताई राहिल्या होत्या, हो ना? हा, तुम्ही राहिल्या होत्या. एक मिनिट. वाव, खूपच सुंदर, खूप छान. तुम्हाला इथे एक ज्योत दिसते की दोन ज्योत दिसत आहेत सगळ्यांना? बोटान दाखवा. दोन दिसत आहेत? मला पण दोन दिसून राहिले. <laughs> खूप सुंदर. Thank you, thank you, thank you. तर करून बघा अधिक तुम्ही स्वतः. आता आपल्याच्यानी हल्ल्या ह्या म्हणून आपल्या हे मेन थोडंसं इकडे तिकडे गेलं, नाही तर ही कॅन्डल जळते, पण याचं मेन थोडंही इकडे तिकडे जात नाही, पूर्ण शून्यापर्यंत जाते. आता आपण हलवली ना, ही माझी पण हलली त्यामुळे. तर आता शूटिंग काढत असताना जर रेकॉर्डिंग करताना जर काय ती माझी हल्ली नसती तर तिला पण असं हे जे आलं ना, हे काहीच येत नाही कॅन्डल रेकीला, एकदम छान जळते. तर नक्कीच करून बघा. आणि आता तुमची कॅन्डल अगदी सुरक्षित जागेवर लावा, कारण जर तुमची नियमित कॅन्डल 1 तास जळत असेल तर ही 2 तास जळेल किंवा त्याहीपेक्षा जास्त जळेल. तुम्हाला वाट बघावी लागेल. तुमच्या घरी छोटे बच्चे असतील तर तुम्ही आवर्जून व्यवस्थित सुरक्षित जागेवर ही कॅन्डल लावा. यासाठी मात्र तुम्हाला सतर्क राहावं लागेल. पडद्यांपासून वगैरे दूर लावा, कारण मग तुम्ही झोपायची वाट बघसाल पण कॅन्डल संपणार नाही.
मग आता ठेवायची का बंद करायची?
हो हो, नाही नाही, बंद नाही करायची, ती योग्य जागेवर ठेवा. जा. आत्मा नमस्ते सगळ्यांना. सुरक्षित जागेवर कॅन्डल ठेवा. आत्मा नमस्ते.